जय भीमचा नारा लावला तेव्हा मला पोलीस स्टेशनला घेऊन येणारी जी महिला होती तिला पण म्हटलं, बाई आज तुझी वर्दी घालून मला घेऊन चालली ना पोलीस स्टेशनला, हे पण त्या बाबासाहेबांची कृपा आहे बरं तुझ्यावर. कळत नाही, कारण माझ्या बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाचा जो राजीनामा दिला होता तो माझ्यासारख्या महिलांसाठी दिला होता. त्यांना माहिती होतं संविधान दिवस आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. कुठल्या पण महापुरुषाने कुठल्या विशिष्ट जातीसाठी काम नाही केले आणि त्याच्यामध्ये आज ज्या बसल्या आहेत ना तिकडे मंत्रिमंडळ डोक्यात पदर घेऊन निवडणुका पुरत्या, त्या पण बाबासाहेबांच्या जीवावर बसल्या आहेत. नाही तर विशिष्ट
घेता शिवाजी महाराज पण आमचे आणि संभाजी महाराज पण आमचेच आहे, पण आज त्यांनी बाबासाहेबांचा हा बीजेपीचा नेहमीचा काटला.
प्रजासत्ताक दिना दिवशी तुम्ही बाबासाहेबांचं नाव विसरता आणि तुम्ही सांगता ते अनुदानाने झालं, ते मला वाटत नाही अनुदानाने झालेल्या गोष्टी.
मानसिकता खूप मोठ्या प्रमाणात देशामध्ये वावरते आहे. अनेक वेळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
त्याचं नाव गिरीश महाजन न घेता आपलं भाषण.
अधिकार दिला. आज त्या बोलल्या होत्या, ज्यांना त्या- ज्या महिलांनी त्यांना पकडलं होतं, म्हणजे त्या पण पोलीस.
पाटील यांनी सुद्धा सगळ्या गावागावात जाऊन ज- भीक मागून.
ते माधवीताईंचं आम्ही अभिवादन करतो की त्यांनी जो स्टँड घेतला, म्हणजे त्यांनी जो पुढाकार घेतला प- गुरुजन महाजन विरुद्ध, बरोबर आहे. गुरुजन महाजननी त्या, त्या बाबा गिरीश महाजननी बाबासाहेबांचं नाव घ्यायलाच पाहिजे होतं, कारण बाबासाहेबांच्या घटनेमुळे आणि संविधानमुळे आज आपण prajasattak din साजरा करतोय. ते त्या माधवीताई पण बोलल्या की prajasattak din आणि पंधरा ऑगस्ट हे दो तारखेला आम्ही ह्या शब्दांनी मान देतो, कारण बाबासाहेबांनी ज्या दिवशी घटना दिली तो म्हणजे सव्वीस ज- जानेवारी prajasattak din, त्या prajasattak din तेव्हाच भारत स्वतंत्र झाला आणि महिलांना अधिकार दिला. आज त्या बोलल्या होत्या, ज्यांना त्या, ज्या महिलांनी त्यांना पकडलं होतं, म्हणजे त्या पण पोलीस कमिशनर होत्या की कोण होत्या, त्यांनी आय- त्यांना बी त्यांनी प्रश्न केला की तुम्ही बी आज बाबासाहेबांच्या संविधानमुळे आज इथे पदावर उभे आहेत आणि गिरीश महाजन पण ह्या त्या पदावर उभे आहेत, तरी पण ह्या माणसाने बाबासाहेबांचं नाव का घेतलं नाही? यांना बाबासाहेबांच्या नावाची काय एलर्जी आहे की घाबरलेत, याबद्दल त्यांनी त्यांना सवाल केला. निषेध करण्याची गोष्ट आहे. म्हणून आज आम्ही गिरीजन महाजनचा या गिर-, गिरीश महाजनचा या वक्त्यावर ना-, नाव न घेतलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
सत्याहत्तरवा prajasattak din साजरा करण्यात आला आणि महाराष्ट्रामध्ये एक अशी घटना घडली की गिरीश महाजन नावाचा जो बीजेपीचा मंत्री आहे यांनी त्याच्या भाषणावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्याचं जाणून बुजून टाळलं. त्यांनी Chhatrapati Shivaji Maharaj नाव घेतलं, संभाजी महाराजांचं नाव घेतलं, पण बाबासाहेब आंबेडकरांचं जाणून बुजून नाव घेणं टाळलं. ही मा-, मनुवादी मानसिकतेचा आम्ही जाहीर निषेध करतो. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना एवढं ताकदीने आणि मेहनतीने लिहिली, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस, त्या संविधानाचा लोकशाहीचा दिवस असताना ज्यांनी संविधान अर्पण केलं त्याचं नाव न घेणं किती मोठी मान मोठी मानसिकता आहे, मनुवादी मानसिकता. त्या मनुवादी मानसिकता मी जाहीर जाहीर निषेध करतो आणि धिक्कार करतो.
जय शिवराय, जय भीम.
काल सव्वीस जानेवारी या दिवशी महाजनांनी नाशिकमध्ये परेड घेत असताना त्यांनी त्या परेडमध्ये बाबासाहेबांचं नाव न घेता त्यांनी आपले भाषण सुरू केलं आणि त्या ज्या बाबासाहेबांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बहाल केलं एकोणीसशे एको एकोणीसशे एकोण एकोणपन्नास साली ज्या दिवशी संविधान लागू केलं, त्या संविधानाचं जर महत्व न समजता त्या महाजनाने जो बाबासाहेबांचा अपमान केला आणि त्या अपमानाचा अपमानाची प्र प्रतिक्रिया आपल्या जाधवताई यांनी आज चांगल्या प्रकारे ती प्रतिक्रिया देऊन त्यांना निषेध केला त्यांचा. तर आज आमचं असं म्हणणं आहे की जाधवताईला याच्या पुढे या निषेध झालेल्या झालेला असताना त्यांना पुढे त्यांच्या नोकरीमध्ये वगैरे त्यांना पुढे पुढील वाटचालीसाठी त्यांनी कोणत्याही तिच्या विरोधात कोणतीही कारवाई नाही करू, नाहीतर या महाराष्ट्राची जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि देवेंद्र फडणवीसला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. त्यांचे जे मंत्री आयुष्यभर असे घाणेरडे कामं करत आलेले आहे, बाबासाहेब यांच्या मनातील बाबासाहेब मनात न ठेवतात असं वरच्यावर ठेवून आणि नुसते बाबासाहेब कधी कधी देवेंद्र फडणवीस सव्वीस जानेवारीला बाबासाहेबांचं नाव घेतलं, मग त्यांचे नेते का असं करतात? म्हणजे तुम्ही आम्हाला ती चाल तुमच्या आम्हाला समजून आलेली आहे, ही ब्राह्मणवादाची जी चाल आहे हे आता पण बंद करा. हे मनुवादी तुमचा विचारधारा आहे ही बंद करा. जे संविधानाने दिलेले विचारधारा ही अंमलात आणा आणि हे संविधान हे संविधान जे आहे ते शाळेमध्ये पण शिकवलं पाहिजे. जर म्हणून शाळेत न शिकवल्यामुळे आज हा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे की हा महाजन पण शाळेत गेला होता की मला माहित नाही, त्याच्यामुळे हा महाजन संविधानाविरोधी आहे आणि बाबासाहेबांच्या विरोधी आहे. मोठ्या प्रमाणात निषेध निषेध व्यक्त करते की या माणसाला निषेध असा करते की या माणसाला मंत्र मंत्रिपदावरून खाली करणं हा माझा मोठा निषेध असेल आणि हा संविधानाचा विजय असेल.
काल जो गिरीश महाजनांकडून जो बाबासाहेबांचा अपमान झालेला आहे, ते म्हणताय की तो अनुदानाने झालेला आहे, पण तो अनुदानाने झालेला नाही, तो जाणीवपूर्वक घडलेला आहे. म्हणजे prajasattak din ज्या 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 दिवशी आपण प्रजासत्ताक झालो, संविधान लागू झालं देशात, आणि जे संविधान बाबासाहेबांनी लिहिलं, आता त्या माणसाचं नाव घ्यायला आपण विसरतो, हा काय मला वाटत नाही अनुदानाने झालेल्या गोष्टी आहेत. आणि दुसरी दुसरी गोष्ट अशी की जर समजा दुसरा कोणता प्रोग्राम असता, दुसरं काय असतं, तर आपण समजू शकलो असतो अनुदानाने राहिलं बाबासाहेबांनी. पण प्रजासत्ताक दिना दिवशी तुम्ही बाबासाहेबांचं नाव विसरता आणि तुम्ही सांगता ते अनुदानाने झालं, ते मला वाटत नाही अनुदानाने झालेल्या गोष्टी आहेत. ह्या पूर्णपणे या सामाजिक दृष्ट्या रचलेला भाग आहे. आर एस एसची त्यांची जी मानसिकता आहे त्यांनी ती अंमलात आणली आणि आर एस एसच्या आर एस एसच्या मानसिकतेमध्ये ते त्यांचं अनुदानच आहे की बाबासाहेबांचं नाव कुठं घेतलं जात नाही. तर मला वाटत नाही की ते अनुदानाने झालेल्या गोष्टी जाणीवपूर्वक घडल्या आणि आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करतो, पूर्ण समाज या गोष्टीचा निषेध कर निषेध करतोय.
अ, कालच्या संविधानाच्या दिवशी गिरीशनी महाजननी बाबासाहेबांचं नाव न घेता त्यांचा अपमान केला, संविधानाचं अ, पालन नाही केलं, तर त्यांचा मी निषेध करते. त्यांनी त्वरित राजीनामा द्यावा, मंत्रिपदावर त्यांच्या राहायची लायकी नाहीये. हा निषेध करते आणि जाधवताईंचं मी अभिनंदन करते. त्यांनी एवढ्या याच्यामध्ये त्यांनी स्वतः आवाज उठवला आणि त्यांच्यावर काही प्रतिक्रिया काय सॉरी कारवाई न करता लो- त्यांच्यावर उलट अभिनंदनाचं हे केलं पाहिजे की त्यांनी एवढ्या लोकांमध्ये त्यांनी आवाज उठवला म्हणून. हा, त्यांचा आणि गिरी- गिरीश महाजनांचा जाहीर निषेध करते आणि आ- जाधवताईंचं मी अभिनंदन करते.
नाशिकमध्ये सव्वीस जानेवारीच्या दिवशी, प्रजासत्ताकच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब यांचं नाव न घेता त्यांनी अनेक लोकांची नावं घेतले आणि तिथे आपली भगिनी उभी होती पोलीसमध्ये, तिने आपल्या वर्दीची पर्वा न करता तिने तिथे रडून गागून ऑब्जेक्शन घेतलं, कारण तिला कुठं तर दुःख झालं की बाबासाहेबांनी एवढं सगळं समाजासाठी केलं, एवढं स- आपल्या संविधान लिहिलं आणि त्यांचंच नाव घेण्यात नाही आलेलं आहे. तिला कुठेतरी दुःख होतं आणि तिने ऑब्जेक्शन घेतलं. आणि महाजन यांना मला एवढं सांगायचं आहे, स- नेत्यांचा आमचा अपमान केलं तर आम्ही फोडल्याशिवाय राहणार नाही. माटुंगा लेबर कॅम्प मधून इथून सांगू इच्छितो.
काल सव्वीस जानेवारी तर अ, गिरीश महाजन यांनी जे का कृत्य केलं ते निषेधास्पद आहे. जी माधवी माधवी जाधव ह्या मॅडमनी जो लढा जे बोलले ते अ, म्हणजे बाकीचे महापुरुषांचे नावे घेतले आणि डॉक्टर आंबेडकरांचं नाव त्यांनी का नाही घेतलं, याच्यासाठी गिरीश महाजनांना अ, पदावरनं खाली केलं पाहिजे हे फडणवीस साहेबांना विनंती आहे. आणि अ, जे काही एवढं संविधान जे लिहिलं अ, ते आमच्या डॉक्टर बाबासाहेबांनी त्यांनी एकट्यासाठी नाही लिहिलं, सगळ्यांसाठी लिहिलं. आणि हे असं करून जी मॅडम अ, वन्य विभागाची तर ती खरंच वाघीण, एक प्रकारची ती वाघीणच आहे. आणि आम्ही आम्ही सर्व महिला निषेध करतो गिरीश महाजनाच्या विरोधात की त्यांना पदावरनं खाली करावे. जय भीम.
पालकमंत्री गिरीश महाजन यांनी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी त्यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेतल्यामुळे वन विभागाची जे अधिकारी आहे तिला संताप आला. साहजिक आहे, ही संतापाची बाब आहे. R S S, B J P हे नेहमीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कामाला अनदेखा करण्याचं काम हे सातत्याने करत आहे. राज्याचे पालकमंत्री यांना याचं भान असलं पाहिजे की सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक म्हणून आपण झालो, कारण बाबासाहेबांनी सव्वीस नोव्हेंबरला जी घटना दिली होती ती खऱ्या अर्थाने अंमलात आणली सव्वीस जानेवारीला, आणि त्यामुळे बाबासाहेबांचं जे कार्य आहे ते कार्य न भूतो न भविष्यती आहे. जगातली सगळ्यात महान घटना ज्या घटना तज्ज्ञांनी लिहिलेली आहे त्याचं नाव गिरीश महाजन न घेता आपलं भाषण पूर्ण करतात. अनावधानाने किंवा जाणीवपूर्ण व खोडसाळपणे अशा पद्धतीने महामा महामानवांचं ज्यांनी देशासाठी केलेलं कार्य आहे हे न सांगता हे स्वतःच्या गुर्मीमध्ये राहतात आणि भाष्य करतात. अशा माणसाला पालकमंत्री व मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार नाही. त्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे किंवा पुणे पोलीस विभागाने मी आग्रहाची विनंती करतो की त्यांच्यावरती त्यांनी हे जाणून बुजून केलेलं कृत्य आहे, म्हणून ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे असं मला वाटतं. आणि गिरीश महाजनचा जाहीर निषेध व्यक्त करतो धारावी मार्फत.